तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Scholar Series या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हा व्हिडिओ स्किप केला तर कदाचित तुमचं एक वर्ष वाया जाईल आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर 10वी बोर्ड परीक्षेमध्ये 95% प्लस मार्क्स फिक्स आहे. कारण आज मी देत आहे 20 दिवसांचा प्लॅन, जो 90% विद्यार्थी फॉलो करत नाहीत आणि वर्षभर अभ्यास करून सुद्धा त्यांना कमी मार्क्स मिळतात. एकदा मनाशी ठरवा की हा व्हिडिओ फक्त पाहायचा नाही, तर हा व्हिडिओ आपल्याला पूर्णपणे फॉलो करायचा आहे. हा प्लॅन फक्त वेळापत्रक नाही, हा असा फॉर्म्युला आहे ज्यामुळे कमी अभ्यासात जास्तीत जास्त मार्क्स मिळतात. आणि शेवटी मी एक अशी सिक्रेट ट्रिक सांगणार आहे जी कुणीही सांगत नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजपर्यंत खूप प्लॅन ऐकले असतील, पण यावेळी स्वतःसाठी ऐका, कारण हा प्लॅन फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच बनलेला आहे. आता पुढचे 20 दिवस एकच नियम, मोबाईल फक्त अभ्यासासाठी, रील्स पाहण्यासाठी अजिबात नाही. दररोज किमान 5 तास अभ्यास आणि रोज रात्री स्वतःला विचारायचं, आज मी माझं 100% दिलंय का? जर उत्तर हो असेल तर ठीक आहे, पण मात्र जर नाही असेल तर दुसऱ्या दिवशी त्यासाठी दुप्पट मेहनत घ्यायची. जर आज नियम मोडले तर उद्या मार्क्सही मोडतील, म्हणून शिस्त मात्र आजपासूनच सुरू. पहिले 5 दिवस तुम्ही भाषा विषय मजबूत करणार आहात. मराठी, इंग्लिश आणि हिंदी नीट समजलं तर तुमचे 35 ते 40 मार्क्स आधीच पक्के होतील. जे विद्यार्थी भाषा विषय मजबूत करतात ते कधीच फेल होत नाहीत. तुम्हीसुद्धा त्या गटात असणार आहात. दररोज एक निबंध वाचा आणि स्वतःच्या शब्दात त्याच प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न करा. हे केलं तर रायटिंग सेक्शन अधिकच मजबूत होईल आणि त्यामुळे तुमचा लिहिण्याचा सराव देखील होईल. आता येतो खेळ बदलणारा भाग, मॅथ्स आणि सायन्स. फॉर्म्युलाज लक्षात ठेवा, कारण हेच विषय टॉपर आणि अव्हरेज विद्यार्थी यांच्यात फरक करत असतात. मॅथ्समध्ये दररोज किमान 20 उदाहरणे सोडवा. तसेच सायन्समध्ये आकृत्यांचा आणि उत्तर लिहिण्याचा सराव करा आणि लिहिलेलं जे उत्तर असेल ते प्रत्येक उत्तर मोठ्याने वाचा. हे सगळं केलं तर मॅथ्स आणि सायन्सची भीती आता आज इथेच संपते, कारण आता तुम्ही कंट्रोलमध्ये येत आहात. इतिहास आणि भूगोल म्हटलं की अनेकांना कंटाळवाणा वाटतो, पण स्मार्ट पद्धतीनं वाचलात तर हेच विषय तुम्हाला टॉपर बनवतील, कारण याच विषयात मुलांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्याची जास्त शक्यता असते.
इतिहासात घटना आणि तारीख लक्षात ठेवण्यासाठी एक स्टोरी बनवा. एका धड्याची स्टोरी मनात चित्रासारखी पहा. चित्र आठवलं की लगेच उत्तर आठवतं. भूगोलात मात्र नकाशे काढून सराव करा. इथे मेहनत केली तर सर्टिफिकेटवर 100% नाव चमकणार. आता या शेवटच्या दिवसात नवीन काही अभ्यासायचं नाही, फक्त रिव्हिजन आणि क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस. हे शेवटचे 3 दिवस ठरवतील तुम्ही फक्त पास होणार की टॉप कराल. आता गेम सिरियस झाला आहे, कारण आता फक्त परीक्षेसाठी 5च दिवस बाकी आहेत. कारण शेवटचे दिवस खूप महत्त्वाचे असतात. आता मागे फिरायचा अजिबात पर्याय उरलेला नाही, कारण तुम्ही आता खूप पुढे आला आहात. तुमच्या कमकुवत भागांना अजिबात घाबरू नका, आज त्यांच्यावरच हल्ला करा. हा स्टेप स्किप केलात तर तुमचा संपूर्ण प्लॅन अपूर्ण राहील. आता शेवटाकडे येतोय, पण सगळ्यात स्ट्रॉंग भाग आणखीन बाकी आहे, ती म्हणजेच आपली सिक्रेट ट्रिक. आता ती ट्रिक सांगते जी 90% लोकांना माहिती नाही. तर बघा, रात्री झोपण्यापूर्वी फक्त 10 मिनिटं आज वाचलेलं मनात आठवा. यामुळे तुमचं मेमरी दुप्पट होतं. आणि रोज आरशासमोर उभे राहून स्वतःला म्हणा की मी पासच होणार आणि मी हे 100% करू शकतो, कारण तुमचा मेंदू तेच करतो ज्याचा तुम्ही विचार करत असता. या दोन सवयी खूप छोट्या आहेत, पण फरक मात्र मोठा घडवतात. आज आपल्या प्लॅनमधला सगळ्यात शेवटचा दिवस म्हणजेच दिवस 20वा आहे. आज अजिबात हेवी अभ्यास नाही, कारण आज आपला कॉन्फिडन्स बिल्ड करण्याचा दिवस आहे आणि अभ्यास तर आपला अगोदरच झालेला आहे, कारण शांत मनाचा विद्यार्थीच पेपर चांगला सोडवू शकतो. हा व्हिडिओ तुमच्या फ्युचरसाठी आहे. आज मेहनत केली तर उद्या तुम्ही स्वतःवर गर्व कराल. आजपासून तुमची ओळख बदलेल. नुसता पास होणारा विद्यार्थी नाही, तर टॉप करणारा विद्यार्थी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तसेच दहावीच्या इम्पॉर्टंट टिप्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.